शिवराय सर्वांना. आज राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांची जन्म दिवस आहे. त्या जन्मदिवसाच्या अनुषंगानं मी एक चार शब्द बोलते. आज आपण सगळ्यांना सांगतो, शिवाजी महाराजांनी राज्य कसं तयार केलं, शिवाजी महाराज रयतेसोबत कसे राहिले, जाती धर्मांना एकत्र करून 18 पगड जाती धर्मासोबत राज्य तयार केलं होतं. तर आपण आज जाती भेद न करता आपल्या सर्व समाजातल्या व्यक्तींसोबत एकतेनं आणि एकोप्यानं राहिलं पाहिजे. आणि आपण जे म्हणतो शेतकऱ्याचा राजा, शेतकऱ्याचा राजा फक्त शिवाजी महाराजच झालेले आहेत, दुसरं कुणीही झालेलं नाही. आज आपण महाराजांना म्हणतो राजे तुम्ही जन्माला या, पण आपण राजे तुम्ही जन्माला या म्हणण्यापेक्षा आपण जर महाराजांचा एक एक गुण घेऊन सर्वांनी त्याच्यामध्ये अनुकरण केलं तर आपण काहीतरी महाराजांचं, म्हणजे महाराजांनी आजपर्यंत आपल्यासाठी जे केलं त्याचा आपण उतराई होऊ शकतो. आणि आज राजमाता जिजाऊंची जयंती आहे, त्या अनुषंगाने मी एक गोष्ट बोलते की आपण महाराजांना जन्माला घातलं पाहिजे, त्याच्या अगोदर आपण स्वतः जिजाऊ बनलं पाहिजे. धन्यवाद.